या चाय प्यायला. चला आता मी बनवणार आहे अंड्याची भाजी. त्यासाठी बघा इकडे मी कांदा टाकलेला आहे भाजायला. आपण अगोदर कांदा भाजून घेऊया छानपैकी आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकू आणि तेलामधून पण कांदा भाजून घेऊया. त्याच्यानंतर हे बघा खोबरं पण टाकायचंय आपल्याला, खोबरं पण टाकायचंय, लसूण, कोथिंबीर, खोबरं पण भाजून घेऊया आपण. बनवूया पटकन झटपट. चला आता टाकू आपण तेल, तेल टाकूया आपण तव्यामध्ये. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. आता आपण टाकलेलं आहे तेल, बघू शकताय तेल टाकलेलं आहे. आता कांदा छान असा लाल करून घेऊ, मस्त असा लाल कांदा करून घेऊया आणि त्याच्यानंतर खोबरं भाजून घेऊ. आता दाखवते मी तुम्हाला सगळा मसाला भाजून झाल्यावर.
चला लवकर लवकर सगळ्यांचं welcome आहे अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
या लवकर लवकर सर्वांनी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मध्ये. चाय प्यायला या सगळ्यांनी. हे बघा चाय बनवलाय. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये, कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह मध्ये नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. कांदा झालाय आपला भाजून छानपैकी. तर आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये खोबरं. खोबरं टाकून घेऊ आपण. आता घेतला आपण कांदा काढून. आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीची अंड्याची भाजी. आता मी टाकलं खोबरं, जास्त मसाला टाकणार नाही मी, तर थोडाच टाकणार आहे. दाखवणार तुम्हाला भाजून झाल्यावर काय काय मी टाकले. खोबरं भाजून घेते आता पटकन. बघू शकताय खोबरं पण भाजून झालंय आपलं. आता आपण खोबरं काढून घेऊया. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईक डन करा सगळ्यांनी. खोबरं काढून घेतलं आता आपण. आता मी टाकणार आहे थोडीशी चण्याची डाळ घेतलेली आहे. हे बघा इथं मी चण्याची डाळ घेतलेली आहे थोडीशी, कारण चण्याच्या डाळीने खूप जास्त भाजी घट्ट होते, म्हणून मला आवडत नाही तशी भाजी. तेल पण टाकलंय थोडं. आपण घेऊ आता मस्त वाणे असं मिक्स करून. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली पटापट या. झालं बघा आपलं चण्याची डाळ पण भाजून.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर. आता आपण इथं सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. चटका लागला मला. हे बघा, इथं खोबरं, लसूण, कोथिंबीर, थोडीशी चण्याची डाळ भाजून घेतलेला आहे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? आपल्या अंडा रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपला लाईव्ह शेवटपर्यंत बघत राहा. मी नक्कीच तुम्हाला अंड्याची भाजी बनवताना लाईव्ह दाखवते. नवीन असताना तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर घेऊ आपण याला मिक्सरमधून ग्राइंड करू. त्या तेवढं करू. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तोपर्यंत मी काय करते माहितीये का, अं, पीठ मळून घेते, चपात्या करायच्यात मला. एक काम करा ना,
हा.
ते पीठ बीठ आणा इथं. चला लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर आता आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. तर नक्कीच आपल्या लाईव्हला यायचं आहे सगळ्यांनी. ते कागद द्या तिकडला.
टाक पहिला आलं त्याच्यात.
हाय हाय, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्ह लाईक करा. लाईक लाईकच करत नाहीत बाबा आपली युट्यूब फॅमिली, काय बोलायचं.
टाका.
लाईक लावा तुम्ही, लाईक करा की. आपला एवढा लाईव्ह चालू आहे, मी तुम्हाला एवढी रेसिपी दाखवते लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक डन करा लवकर लवकर लाईव्हला. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. नक्कीच तुम्हाला दाखवू आपण अंड्याची भाजी कशी बनवणार आहे. लाईक डन करा.
दोन मिनिटं आवाज स्टॉप कर.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली, आवाज येत नाही.
हे बघा, इकडे झाला मसाला ग्राइंड, इकडे झाला मसाला ग्राइंड करून.
हो हो, आवाज आता केला बरोबर.
मी मसाला ग्राइंड करत होतो, इकडे अर्चना बोलत आहे फोनवर.
अंड्याची भाजी बनवली आहे, आम्ही जेवायला येऊ का?
तर बघू आता आपण भाजी झाल्यावर.
लाईक डन करा सगळ्यांनी लवकर. हे द्या एवढा आईला.
धरे दादा ती. ठीक आहे,
चला, अंड्याची भाजी बनवली आहे, बनवायची आहे मला. हे बघा अंडे.
काढून घ्या आधी सगळे अंडे त्याच्यातून, पटा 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 पटा.
अहो अंड्याचं
हे इकडे मसाला वाटून ठेवला बघ, बघ बरोबर आहे का? वाटला का बरोबर बघ.
हे बघा ना, अंड फुटलं वाटतंय का आतमध्ये.
अरे पण ते मसाला बरोबर वाटून ठेवला का बघ ना.
हा थांबा.
तर आता मी हे मिक्सर देतो ठेवून.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, या पटापट सर्वांनी लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला लवकर लवकर, काय झालं युट्यूब फॅमिली कसं काय याय ना बाबा लाईव्हला? या लवकर लवकर, लाईक डन करा. बघा आता मी बनवणार आहे अंड्याची भाजी. अंडे सगळे घेतलेत काढून आपण. हे बघा, हे बघा अंडे, अंडे सगळे काढून घेतलेत आपण. मी भातामध्येच शिजायला टाकले होते, कारण एका कामामध्ये दोन कामं होतात.
करू का बंद? नाही कोणी येत. लावायचं साडे दहा वाजता
करा बंद.
येतात जातात का? बिलकुलच नाही ते.
हे आता तीनच होते मग. मला काय वाटतंय माहितीये का?